दरम्यान एकीकडे या सगळ्या घडामोडी घडत असताना तिकडे सह्याद्री अतिथीगृहावर मोठ्या राजकीय घडामोडी घडतायत. dhananjay munde हे सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचलेले आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी. मुंडे काहीही न बोलता, अर्थात कुठलीही प्रतिक्रिया न देता आता सह्याद्रीवरून निघाल्याचं समजतंय. गेल्या काही दिवसातली ही मुख्यमंत्र्यांसोबतची धनंजय मुंडेंची ही दुसरी भेट आहे. dhananjay munde यांना clean chit मिळाली होती आणि त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर ते आता मंत्रिमंडळात परतू शकतात अशी कुठेतरी चर्चा सुरू असताना पुन्हा एकदा suresh dhas यांनी देखील या सगळ्याबाबत काही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते आणि त्यानंतर आज लागलीच dhananjay munde यांनी सह्याद्री अतिथीगृहावर जाऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्याचं समजतंय. यासोबतच सह्याद्री अतिथीगृहावर devendra fadnavis आणि ajit pawar यांची देखील भेट झालेली आहे. दरम्यान या भेटीमध्ये काय नेमकं झालं याचे तपशील आत्ता तरी हाती येऊ शकलेले नाहीत. मात्र गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं काय नेमकं महाराष्ट्रामध्ये राजकीय समीकरणं बदलू पाहतायत का याबाबतच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. याबद्दलचे अपडेट आपण जाणून घेऊयात. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, पडद्यामागे नेमकं काय घडतंय?
हे जाणून घ्यायचा प्रयत्न सध्या सुरू आहे, पण नक्कीच काहीतरी मोठी राजकीय घडामोड ही घडते आहे. कारण की ज्यावेळी प्रदेशाध्यक्ष म्हणजे sunil tatkare आणि त्यांच्यावर उपमुख्यमंत्री अजितदादा हे मुख्यमंत्र्यांच्या सोबत सह्याद्रीवर आहेत, त्यांच्या बैठका सुरू आहेत सकाळपासून. त्याचवेळी dhananjay munde हे देखील काही वेळापूर्वी सह्याद्रीवर आले होते. ते सह्याद्री अतिथीगृहाच्या आत गेले होते, मात्र काही वेळातच ते बाहेर पडले आणि यामुळे आता खरंच शंकांना उधाण आलेलं आहे, चर्चांना उधाण आलेलं आहे की काल ज्या प्रकारे चर्चा सुरू होते की dhananjay munde यांना पुन्हा एकदा खाते दिलं जाणार, एखादं खातं दिलं जाणार, मग manikrao kokate यांची गच्छंती होणार, या सगळ्या चर्चा ज्या सुरू आहेत त्या चर्चा आता खऱ्या ठरतायत का हे देखील बघावं लागेल. कारण की manikrao kokate यांच्या एकूणच सगळ्या प्रकरणावरून नाराज मुख्यमंत्री आधी आधीपासूनच होते आणि त्यांचा राजीनामा घ्यावा असं देखील अनेक वेळा मुख्यमंत्र्यांकडून किंवा भाजपकडून सांगण्यात आलेलं होतं, मात्र दादा त्यासाठी तयार नव्हते. आता मात्र या सगळ्या घडामोडींना वेग आलेला आहे आणि त्यामुळे dhananjay munde हे काही वेळापूर्वी सह्याद्री अतिथीगृहावर आलेले होते. त्यांनी आतमध्ये मुख्यमंत्र्यांची अधिकाऱ्यांची भेट घेतली नाही घेतली या संदर्भात ते थोड्या वेळात खुलासा करतील, मात्र जाताना ते मात्र काही बोलले नाही, त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. हात जोडले केवळ त्यांनी आणि हसत हसत ते सह्याद्री अतिथीगृहातून बाहेर देखील पडले. आता काही वेळापूर्वी रुपाली चाकणकर या देखील आता सह्याद्री अतिथीगृहावर आलेल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी या पक्षामध्ये नेमकं काय सुरू आहे आणि राजकारण सध्या महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी हा पक्ष असल्यामुळे राज्याच्या राजकारणावर याचा कसा परिणाम होईल, त्यामध्ये काही बदल होतील का, मंत्रिमंडळात काही बदल होतील का, हे अनेक प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. त्याची उत्तरं आपल्याला थोड्याच वेळात मिळतील. दीपक.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा. सुरुवात करूया मालेगाव बॉम्बस्फोटातल्या हायकोर्टाच्या निकालाच्या बातम्या.